धनंजयच्या कामाच्या बाबतीत जर आपण पाहिलं तर सलग एकंदरीत तुम्हाला सांगतो, धनाजी नानांचा एक राजकीय वारसा आहे, ऐतिहासिक वारसा आहे. मला तर एक समजते की शिरीष दादा किंवा त्यांचे वडील काँग्रेसचे आमदार होते तर त्यांनी काँग्रेसचंच काम करावं यालाच आपण घराणेशाही कसं म्हणू शकतो? ते थोडी ना भारतीय जनता पक्षाचं काम करू शकतात. त्याला त्यांचा तो वारसा असतो आणि त्या पद्धतीनं त्यांची कार्यपद्धती बनते आणि त्या अनुषंगानं ते काम करतात. धनंजय चौधरींच्या संदर्भात जर आपण सांगायचं झालं तर ते सर्वात प्रथम धनंजय चौधरी ॲडव्होकेट धनंजय चौधरी आहेत. त्यांनी या राजकारणात येण्याच्या आधी कायद्याचं शिक्षण घेतलेलं आहे. सर्वसामान्यांच्या अडचणी कशा असतात, त्या कशा सोडवायच्यात या संदर्भातील त्यांचा गाढा अभ्यासासाठी त्यांनी गेल्या 4 वर्षापासून रावेर यावलच्या 116 गावांच्या या मतदारसंघामध्ये सलगपणे दररोज सकाळी 6 ते रात्रीच्या 12 वाजेपर्यंत ते काम करून तरुणांच्या सोबत, शेतकऱ्यांसोबत, सर्वसामान्यांसोबत, मजुरांसोबत, व्यावसायिकांसोबत, राजकारण्यांसोबत, सरकारी नोकरदारांसोबत त्यांचे समन्वयाचे संबंध आपण पाहत असाल. तुम्हाला प्रत्येक गाव खेड्यात तर नव्हे, तांड्यात, शहरात प्रत्येक ठिकाणी तुम्हाला धनंजय चौधरींचे सहकारी आणि कार्यकर्ते दिसतील. हे त्यांची जमेची बाजू आहेत. तुम्ही जर त्यांच्याशी संपर्कात आले तर तुम्ही एकदा त्यांच्याशी बोलल्यानंतर एवढ्या मोठ्या प्रमाणावर त्यांच्या घरात राजकीय वारसा असूनसुद्धा त्यांची नम्र भाषा, त्यांचा विनम्र स्वभाव तुम्हाला दिसून येईल. अत्यंत मृदू व्यक्ती म्हणून ते ओळखले जातात आणि नुसते मृदूच म्हणून नव्हे तर एवढ्या तरुण वयामध्ये आणि पहिलंच निवडणूक लढत असताना सुद्धा त्यांच्या चेहऱ्यावर कुठलीही गर्वाची लवलही दिसत नाहीत, कुठेही त्यांना ते म्हणजे भांबरल्यासारखे दिसत नाहीत. नेहमीप्रमाणेच अगदी सराईतपणे ते या पूर्ण निवडणूक प्रक्रियेला सामोरे जात आहेत. ही त्यांची जमेची बाजू असणार आहे. गाव खेडा तांडा असू द्यात, सर्वसामान्य व्यक्ती असू द्यात, प्रत्येकाशी त्यांचा संपर्क असतो आणि त्यांचं बोलणं सौहार्दाचं आहे. ही त्यांची जमेची बाजू असणार आहे. यासोबतच जर तुम्ही पाहिलं तर प्रत्येक गणपती मंडळ असू द्या, दुर्गा मंडळ असू द्यात, महर्षी वाल्मिकी ऋषींचा जयंती असू द्यात, उरूस असू द्यात किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती असू द्यात, आदिवासी समाजाच्या संदर्भातील मिरवणूक असू द्यात, प्रत्येक मिरवणूक असू द्यात, सुखदुःखाच्या बाबी असू द्यात, या सगळ्या ठिकाणी ते हिररीने सहभाग घेतात. अत्यंत संवेदनशील व्यक्तिमत्व म्हणून आम्ही त्यांना ओळखतो आणि आम्हाला आनंद आहे की आम्ही महाविकास आघाडीचा एक घटक म्हणून आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जरी पदाधिकारी असलो, आम्ही सहकारी असलो आणि शिवसेना आणि राष्ट्रवादी दोघं मिळून आम्ही धनंजय चौधरी यांना निवडून आणण्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा यावेळी करणार आहोत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही गेल्या 2 वर्षापासून आपण महायुतीचं हे सरकार पाहतो आहोत. 3 तिघाडा आणि काम बिघाडा अशा पद्धतीने यांचं काम आहे. निर्णय घेणारे एक व्यक्ती आहेत, अंमलबजावणी दाखवणारे 2 जण आहेत, दाखवणारे म्हणतोय मी, दाखवणारे 2 जण आहेत, मात्र प्रत्यक्षात त्या कामाला त्यांच्या कुठलीही गती नाही आहेत. आपण जर पाहिलं ज्या अर्थी त्यांनी या राज्यातील जी योजना गेल्या 2 महिन्यापूर्वी राबवली लाडक्या बहिणीची, त्याच्याऐवजी त्यांनी शेतकऱ्यांचा ठिबक सिंचनची जी सबसिडी आहे ते अडवण्याचं काम केलं. त्यानंतर त्यांनी साधारण गावातील जे घरकुलातील जे सर्वसामान्य लोकांचे घरकुलांचे प्रश्न असतात त्यातील फक्त पहिला हप्ता टाकला आणि दुसऱ्या हप्त्यापासून पूर्ण हप्ते त्यांनी थांबवले आहेत. यासोबतच जे शेतकरी घरी म्हशी गाई बांधतात त्यांच्या गोठ्यासाठीची जी योजना असते ती योजना त्यांनी रखडवली. म्हणजे एकंदरीत सर्वसामान्य आणि शेतकऱ्यांच्या संबंधित जे जे काही प्रश्न आहेत त्या सर्वांचा जो निधी आहे तो निधी त्यांनी अडवून एका बाजूनं लाखो रुपयाचा निधी अडवायचा आणि दुसऱ्या बाजूनं फक्त काही शेकड्यांमध्ये गृहिणींना मदत करायची. त्या गृहिणींच्या मदतीच्या माध्यमातून त्यांनी एक प्रकारे आर्थिक प्रलोभनं देऊन हे मतं मागितले आहेत आणि त्यामध्ये हे सरकार सपशेल अपयशी ठरणार आहे. यामध्ये तुम्ही जर पाहिलं तर मुळातच आपल्याला दिसून येईल की गेल्या 2 वर्षापासून कुठल्याही शेतकऱ्याला यांत्रिकीकरणाची जी DBTची सबसिडी असते त्यामध्ये सुद्धा हे सरकार सपशेल अपयशी आहेत आणि या प्रकाराची जी सबसिडी आहे त्यांनी पूर्णतः DBT बंद केलेली आहेत. म्हणजे हा शेतकऱ्यांवर खूप मोठा अन्याय ठरणार आहे.